नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, चार पाच दिवसापूर्वी आपल्याला गहू काढण्यासाठी मशीन पण भेटत नव्हतं आणि मजूर पण भेटत नव्हते आणि इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली होती की गहू काढायचा कसा, गहू काढायचा कसा. तर मित्रांनो बघा, एका क्षणात काल गहू म्हणजे अर्ध्या तासापूर्वी गहू कसा होता आणि आता गहू कसा दिसत आहे बघा. तर ही आहे सगळी मशीनची करामत. आणि मित्रांनो, मशीननं जवळपास हा तीन चार एकरचा गहू अवघ्या पंधरा ते वीस मिनिटामध्ये काढलेला आहे. आणि हाच गहू काढण्यासाठी मजूर पाचशे रुपये रोज मागत होते आणि योगायोग असा मजूर पण भेटले नाही, पण मशीनवाला म्हणला भेटल आणि मी पण रात्रीचा येईल म्हटला. तर म्हणलं बाबा चालतंय, रात्रीचा ये, कधी पण ये, पण ये आणि गहू काढून दे. आणि त्याने आमच्या विनंतीला मान दिला आणि मित्रांनो तो आला आणि सर्व सगळा गहू एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये संपूर्ण काढून टाकला आहे. तर बघा मित्रांनो, मशीनमुळं इतकं काम हलकं झालेलं आहे. तर मित्रांनो बघा, एवढा गहू काढायचा म्हटलं असलं तर मजूर खूप मजूर गेले असते आणि पाचशे रुपये रोज, आणि पाचशे रुपये रोज म्हटल्यावरती दहा दिवसही दहा मजुरांना झाला नसता गहू बांध कापायचा, पेंढ्या बांधायच्या, पुन्हा परत ते मशीन आणायचं, त्या मशीनमध्ये घालायचं, गोळा करायचं, काढायचं, खूप खर्च लागला असता. पण मित्रांनो, मशीननी फक्त एक वीस मिनिटामध्ये गहू काढलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये अख्खा टोटल गहू काढून झाला आणि फक्त घेतलं अडीच हजार रुपये एकर. तर मित्रांनो चार एकरचं फक्त दहा हजार रुपये गेले आणि दहा रुपयामध्ये सर्व गहू झालेला आहे. तर बघा मित्रांनो, शेतीची कामं काही वेळेस मशीननी खूप सोपी होतात, जेणेकरून मजूर पण कमी लागतात आणि पैसे पण कमी लागतात आणि पटकन काढून होतंय. तर तीच गंमत झाली मित्रांनो. आणि मला तर वाटत होतं आता मशीन जर नाही भेटलं तर मशी गहू हे माणसानीच काढावं लागतील मजूर लावून, पण योगायोग मशीन भेटल्यामुळे बघू शकता गहू सगळा काढून झालेला आहे. आणि जवळपास तुम्हाला सांगतो एवढ्यात आपल्याला पन्नास ते साठ कट्टे गहू झालेला आहे आणि त्या मानाने गहू पण चांगला झालेला आहे. जवळपास साठ कट्टे भरतील एवढा गहू आहे, म्हणजे अजून भरलेला नाही, पण आपण डायरेक्ट त्या मशीनच्या टाकीमध्ये गोळा होतो ना, मग ती टाकी तशीच आपण डायरेक्ट आपल्या डम्पिंग ट्रॉलीमध्ये खाली केली आणि डम्पिंग ट्रॉलीमध्ये खाली करून आता तो आपण म्हटलं जरा थोडा एक दोन उन्हं देऊन वाळवायला टाकलेला आहे आणि एक दोन उन्हं बसून वाळला की मग कट्टे भरावे लागतील. तर जवळपास अंदाज पन्नासचं कट्टे तर आरामशीर भरायला पाहिजे आणि भरतील पण, असा एक अंदाज आहे. तर खूप काळजी लागली होती गव्हाची, पाखरं खूप खात होती. म्हटलं आता गहू काढायचा कसा, गाडायचा कसा, ह्या चिंतेत रात्रभरसुद्धा झोप लागत नव्हती, एवढी अवघड परिस्थिती झाली होती. आणि मित्रांनो, ही अवघड परिस्थितीवर सोल्युशन निघालं, मशीन भेटलं आणि टोटल अख्खा गहू काढून झालेला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याचे कामं अशा या मशीनद्वारे खूप आता सोपी व्हायला लागलेली आहेत, पण पैसे पण जातात मित्रांनो, पण मजुरापेक्षा बरं आहे. आता शेतकऱ्याला नवीन नवीन सुविधा अवजारं निघाल्यामुळे पटकन कामं होतात, उरकतात. आता मित्रांनो बघा, प्रत्येकाचं प्रत्येक यंत्र निघलेलं आहे. पेरणीचं यंत्र निघलेलं आहे, पाळी घालण्याचं यंत्र निघलेलं आहे, सरी फोडण्याचं यंत्र निघलेलं आहे, नांगरणीचं यंत्र निघलेलं आहे, खुरपणीचं फक्त यंत्र निघलेलं नाही. खुरपायला लागते तर खुरपणीवरती सोल्युशन मित्रांनो अवतननाशक निघलेलं आहे, तर खुरपणीवरती सुद्धा सोल्युशन निघलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो शेती आहे आणि शेती जर चांगली जर केली तर मित्रांनो शेती चांगली परवडते बरं का. पण त्यामध्ये भांडवल आणि मजूर राब, भांडवल आणि राब जर चांगला असेल तर शेती ही चांगलीच परवडते. तर असो मित्रांनो, जास्त मोठा व्हिडिओ मी लांबवत नाही. तर मित्रांनो खरंच खूप आनंद झाला. याच्या पाठीमागचा आपला व्हिडिओ होता, गहू काढायला मशीन भेटत नाही, मजूर खूप पैसे मागतात, तर त्याच्यावरती सोल्युशन निघालं आणि गहू काढून झालेला आहे. तर त्या आनंदाच्या भरामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आपला नक्की कमेंट करून सांगायचे आहे आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहे. तर आपण नवीन आपल्या चॅनलवरती पाहत असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. असंच सहकार्य आणि सपोर्ट असू द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.